Listen, sing and act. Insy, wincy spider, climbed up the spout. Down come the rain, and washed the spider out. Out come the sun, and dried up all the rain. Insee, wincy spider, climbed up the spout again. Let's go, listen and repeat. Fish fox frog, fire flow frog, father friend frame, rough tough, van vegetable, oven evening, very good. व्हेरी वेल ऐका गा आणि अभिनय करा इट बिटसी कोळी पायपावर चढली पाऊस आला आणि ती खाली वाहिली पुन्हा निघाला सूर्य आणि सारे पाणी सुखले तर इट बिटसी कोळी परत चढली ऐका आणि पुन्हा करा मासे कोल्हा बेडूक आग मजला झगा वडल मित्र रचणे रफट वॅनभाजी पाला भट्टीत संध्याकाळी खूप चांगले खूप छान लिसन अँड स्पीक अभय हॅलो विनी हाव आर यू विनीत आई एम फाइन थैंक यू एंड हाउ आर यू अभय फाइन टीचर सुनील गिव योर पेंसिल टू नेहा नेहा थैंक यू सुनील सुनील इट्स ऑल राइट वेलकम सुनील गिव मी बैक माय पेंसिल नेहा हियर इट इज थैंक यू आई काली बोला अभय हेलो विनीत कसा हैस विनीत मी ठीक है धन्यवाद आणि तू कसा आहेस अभय ठीक आहे शिक्षक सुनील तुझी पेन्सिल नेहाला दे नेहा धन्यवाद सुनील सुनील ठीक आहे स्वागत आहे सुनील माझी पेन्सिल मला परत दे नेहा इथे आहे धन्यवाद लुक लिसन एन से ॲट द डायनिंग टेबल दे हॅव ब्रेड थी बिस्कट्स अँड फ्रूट्स वूड यू लाइक सम मो येस वन स्लाइस प्लीज बघा ऐका आणि म्हणा जेवणाच्या टेबलावर त्यांच्याकडे ब्रेड चहा बिस्किटे आणि फळे आहेत आणखी काही हवे आहे का हो एक ब्रेडचा तुकडा कृपया द्या थँक यू मदर वुड यू लाईक सम नो थँक यू आय एम फुल धन्यवाद आई तुम्हाला काही हवे आहे का नाही धन्यवाद माझे पोट भरले आहे